नमस्कार मंडळी, राम राम. तर आज मी बनवणार आहे गावाकडून आणली एक भाजी, रानभाजी, कुंजीर म्हणतात त्याला. तर त्याची रेसिपी मी बनवत आहे, तर नक्की बघा कस काय आहे ती भाजी, मी दाखवते तुम्हाला. तांदूळशाची भाजी असते तशीच आहे, पण थोडीशी वेगळी टेस्ट लागेल. बघू शकता तुम्ही, ही अशी भाजी आहे, गावाकडून आणलेली, कुंजीर म्हणतात ह्याला, रानभाजी आहे. जास्त मार्केटमध्ये येत नाही, पण गावाकडं अशी नेहमी भेटते. आता आमचे सासरे गेले होते गावी, त्यांनी ही भाजी आणलेली आहे. तर म्हटलं चला आणलेली आहे तर गावाकडे जे कोणी राहत असतील, गावाकडे माझे ब्लॉग बघत असतील, त्यांना ही नक्कीच माहीत पडेल का कोणती भाजी आहे ती. जरा थोडं नाव ऐकून सगळ्यांना थोडं वेगळं वाटेलच, पण ही भाजी खरंच खूप छान टेस्ट लागते याची. फक्त मिठाची आपण बनवणार आहोत. स्वच्छ मी भाजीला धुवून घेतलेलं आहे चांगलं दोन तीन पाण्याने, चांगली स्वच्छ धुवा, याच्यामध्ये माती पण असते, तर चांगली स्वच्छ धुवून घ्या तुम्ही पण. दोन तीन पाण्याने मी चांगली स्वच्छ धुवून घेतलेली. आणि इकडे ठेवलेलं आहे पातेलं, पातेल्यात ठेवलेलं आहे पाणी. पाण्यामध्ये आपण आता भाजी टाकूया, जेणेकरून आपल्याला शिजवून घ्यायची पाच मिनिटासाठी. जास्त वेळ नाही शिजवायची, फक्त पाच मिनटं त्याची थोडीशी अशी वाफलली पाहिजे. हे बघा, पूर्ण मी भाजी आता टाकलेली आहे पाण्यामध्ये, वा गरम पाण्यामध्ये मी भाजी टाकलेली आहे. चांगली आता वाफलू द्यायची तिला. भाजी आपली अर्धी कच्ची अशी शिजवलेली आहे, खूप छान शिजली आहे. आता गॅस बंद करते आणि एका चाळणीत काढते. मी सगळी भाजी काढली आता एका चाळणीमध्ये, त्याचं पाणी नितळू द्यायचं. कढई गरम करायला ठेवलेली आहे. भाजी पण आपली थंड झालेली आहे आता, जी चाळणीमध्ये मी काढून घेतलेली आणि पाणी पण त्याचं चांगलं नितळून घेतलेलं आहे. आता आपण तेल टाकूया. तेल जास्त काय भाजीला लागणार नाही, दोन पळी बस झालं आपलं तेल. आणि हां, ह्या भाजीला फक्त लसूण टाकायचा आहे ठेचून. हा बघा, मी एवढा लसूण घेतलेला आहे आणि कुटून घेते थोडासा. कुठे गेला थोडासा असा आबडधोबड चांगला कुटायचा त्याला. फक्त आपली लसणावरच भाजी आहे, त्याच्यामुळे मी जास्त लसूण टाकलेला आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे, तर आपण तेलामध्ये आता लसूण टाकूया.
लसूण लाल करायचा चांगला. ह्या भाजीला मिरची, शेंगदाण्याची, कशाची चटणीची वगैरे गरज नाहीये. फक्त लसूण आणि मीठ टाकायचे आणि चांगली तिला थोडीशी वाफलून घ्यायची, म्हणजे थोडीशी शिजून, अर्धी कच्ची शिजून घ्यायची आणि नंतर आपल्याला ही भाजी परतायची आणि थोडीशी अशी पिळून घ्यायची की जेणेकरून त्यात आणखीन पाणी नाही राहिलं पाहिजे. सुकी पूर्ण आपल्याला बनवायची, थोडंसं पाणी राहतंच, त्याच्यामुळे मी थोडीशी अशी प्रेस करून घेते तिला. आणि आता लसूण पण लाल झाला, आता मी भाजी टाकते. तेलामध्ये टाकलेली आहे. तर आता आपण चवीनुसार मीठ टाकूया. जास्त मीठ टाकू नका, नाहीतर भाजी खरट होईल, कारण पालाभाजीला जास्त मीठ लागत नाही. आता आपण चांगली परतून घेऊया ही भाजी. खूप भारी लागते. आता जे कोणी जुनी माणसं आहेत त्यांनी खाल्लेली आहे, त्यांना खूप अशी आवडती भाजी, पण मला पण ही खरंच भाजी खूप आवडते. माझी आजी नेहमी अशी बनवायची, रानातून घेऊन यायची ही भाजी. तिला आठवलं का ही भाजी खायची, ती शेतात जायची आणि घेऊन यायची ही भाजी. खरंच खूप टेस्ट लागते या भाजीची. फक्त मीठ टाकून आणि लसूण टाकून पर परतायची हिला, जास्त काही लागत नाही ह्या भाजीला, पण भारी लागते ही भाजी. भा ज्वारीच्या भाकरीसोबत भारी लागते. आपली ही भाजी तयार झालेली आहे. अजिबात ह्याच्यात पाणी वगैरे राहिले नाही, एकदम सुकी बनलेली मस्त अशी हिरवी हिरवी बघा छान. तर आता मी गॅस बंद करते. हे बघा भाजी मी एका डिशमध्ये काढते. खूप छान झालेली आहे, दिसते तर मस्त आहे, पण आज उपवास आहे सोमवार, पण मी संध्याकाळसाठी ठेवणार आहे. बघा खूप छान रेसिपी बनलेली आहे, तुम्ही नक्की बनवा. जो कोणी गावाकडून माझा ब्लॉग बघत असेल त्यांना तर रेसिपी आवडेलच ही. खूप भारी भाजी झालेली आहे आणि त्याच्यासोबत ज्वारीची भाकरी खूप छान लागते. ज्वारीची भाकरी आणि भाजी अप्रतिम लागते आणि त्याच्यासोबत मिरचू पण आहे, लोणचं, डाळ भात आणि चपाती आणि कारलं असं आज माझं दुपारचं जेवण आहे. म्हणजे सकाळी मी टिफिनसाठी बनवलं होतं कारलं, तर ते घेतलेले. आता थोडंसं ह्याची पण मी रेसिपी नक्की तुम्हाला दाखवल कसं बनवायचं ते कारलं, अजिबात कडू लागत नाही. त्या पद्धतीने तुम्ही पण बनवून बघा. मी उद्या परवा दिवशी अपलोड करेल कारल्याचा पण व्हिडिओ, तो पण नक्की बघा. असा आज आमचं आहे दुपारचं जेवण. या मंडळी जेवायला.